हेच आमची प्रार्थना आणि हेच आमचे मागणे मानसाने मानसाशी मानसासम वागणे आपण पण हे आंदोलन का करतोय की आपण बांगलादेशमध्ये त्या ठिकाणी हिंदूंवर म्हणा बुद्धिस्टवर म्हणा ख्रिश्चन लोकांवर म्हणा जे तिथली अल्पसंख्याक आहेत त्यांच्यावर जे काही अत्याचार झालेत भले ते राजकारणाच्या खाली हो होऊ द्या किंवा त्या ठिकाणी काहीतरी सोशल रिफॉर्म झाला आहे त्याच्या आडून होऊ द्या मात्र त्या गोष्टी पूर्णपणे चुकीच्या आहेत आपण पाहतोय की बांगलादेशमध्ये हिंदूंची घरं त्या ठिकाणी जाळली गे गेली त्या ठिकाणी मंदिरांवर हल्ले केले गेले त्याच्यानंतर के या गोष्टी ज्या आहेत या गोष्टीचा एक माणूस जो आहे तो निषेध करणं खूप जास्त आवश्यक आहे जर बांगलादेशमधल्या अल्पसंख्यांकांच्या आणि बांगलादेशमध्ये जे काही हल्ले झाले त्यांचं दुःख खरं कोण समजू शकतं ते या देशातल्या अल्पसंख्यांक समजू शकतात ज्यांची घरं दंगलीमध्ये जाळली गेलेली आहेत ज्यांच्या धार्मिक स्थळांवर हल्ले झालेले आहेत गजापूरमध्ये काही महिन्यापूर्वी किंवा दिवसांपूर्वी आपण पाहिलं की ते लोक खरं त्याचं जे आहे ते दुःख समजू शकतात आणि ते दुःख समजून त्या वेदना त्यांच्या समजून ज्या आहेत आम्ही या ठिकाणी आंदोलनासाठी आलेलो आहोत मात्र काही जण या आंदोलनाच्या माध्यमातून समाजामध्ये विद्वेष देखील पसरवण्याचा जो आहे तो प्रयत्न केलेला आपण पाहतोय गेल्या कित्येक दिवसांपासून महाराष्ट्रभरामध्ये मोर्चे निघालेले आहेत या विषयासाठी बांगलादेशमधील हिंदूंवर अत्याचार झाला म्हणून आणि त्याच्या माध्यमातून कितीतरी गैरसमज जो आहे तो सोशल मीडियाच्या माध्यमातून पसरवला गेला खोटे व्हिडिओज पसरवले गेले काही ठिकाणी एखाद्या कुटुंबाने आत्महत्या के केलेली आहे तर त्यांचे व्हिडिओ काढून जे आहे ते बांगलादेशमधल्या हिंदूंवर कसे अत्याचार झालेत अशा पद्धतीनं काहीतरी व्हायरल करण्यात आले आणि ती जी काही घाण आहे ती घाण साफ करता करता पुरोगाम्यांचे खरं तर नाकी आले आणि त्याच्यामुळे हे आंदोलन आम्हाला घ्यावं लागलं की त्या ठिकाणी जर दहा तशा घटना घडलेल्या असतील त्या घटना चुकीच्याच आहेत त्याला कुठल्या याचं समर्थनच नाही मात्र तशा हजार घटना घडल्यात आणि दिवसरात्र तिथं तसंच काहीतरी चालू आहे असं दाखवण्याचा जो जो प्रयत्न आहे तो इथं केला आणि त्या ज्या विषयाची दाहकता आहे ती दाहकता या इथं राजकीय त्या गोष्टीचा लाभ घेणाऱ्या घेऊ घेऊ पाहणाऱ्या लोकांनी ती घालवली जी दाहकता आहे खरंच त्या लोकांवर जो अत्याचार झाला जो अन्याय झाला जो त्यांच्या बाबतीत हिंसाचार झाला जी त्यांची गरज आहे खरंच या लोकांना त्याच्याविषयी आत्मीयता आहे का हा मला प्रश्न पडतो खरंच की त्या लोकांच्या दुःखाच्या टाळूवरचं जे लोणी आहे ते खाण्याचं काम या लोकांनी त्या माध्यमातून केलं आणि त्यात त्या निषेध जो आहे तो आम्ही या माध्यमातून करतो की अशा पद्धतीने या गोष्टी घडल्या नाही पाहिजेत की एखाद्या ठिकाणी अल्पसंख्याकांवर हल्ले झालेले आहेत त्याचा निषेध आहे त्याचा निषेध केला पाहिजे त्याच्या विरोधात बोललं पाहिजे पण तो निषेध करताना इथल्या अल्पसंख्याकांना तुम्ही सोबत घेतलंय आहे का तुम्ही किती मुसलमानांना सोबत घेतलं आहे का मुसलमानांचं त्यांना समर्थन आहे का मुसलमानांचा त्याला पूर्णपणे विरोध आहे म्हणून आम्ही आमची स्वयंभू आंदोलनं काढली त्यात मुस्लिम समाजाच्या वतीनं जे आहे ते बांगलादेशमधल्या हिंदूंवर होणाऱ्या ज्या अत्याचाराच्या विरोधात आहे ते आंदोलन आम्ही या ठिकाणी काढलं बांगलादेशमधल्या अल्पसंख्यांकांवर अत्याचार झाला म्हणून इथं आंदोलनं काढायची आणि इथल्या अल्पसंख्यांकांवर जे आहे ते काहीतरी हल्ले वगैरे करण्याचा प्रयत्न करायचा हे संपूर्ण निषेधार्थ आहे याच्यामध्ये आत्मीयता दिसत नाही याच्यामध्ये अन्यायाविरुद्ध असलेली काहीतरी मनामध्ये जी आग आहे जो राग आहे तो दिसत नाही याच्यामध्ये फक्त राजकारण दिसतंय लोकांची घरं जाळली जात आहेत धार्मिक स्थळं जाळली जात आहेत आणि आपण त्याचं राजकारण करतोय याच्या एवढी लाजिरवाणी गोष्ट काय असेल माझं मुस्लिम समाजाला देखील या माध्यमातून आव्हान आहे जे बांगलादेशमध्ये घडले जे हिंदूंच्या घरांवर हल्ले झालेत जे त्यांची धार्मिक स्थळं त्या ठिकाणी तोडली गेलीत त्याचा उघडपणे निषेध करा का करा निषेध कारण तुम्ही जगातल्या संपूर्ण मुस्लिम समाजाची जबाबदारी घेऊ शकत नाही तुम्ही विकृतीचं समर्थन करू शकत नाही बऱ्याच ठिकाणी विकृती देखील आहे आणि त्या विकृतींचा निषेध देखील केला पाहिजे का केला पाहिजे कारण त्या गोष्टी धर्माच्या नावावर होत आहेत जर तो धर्म आहे त्याला जर जिहाद म्हणतात तर मग हा हा काय आहे खरा जिहाद काय आहे की वाईटाच्या विरोधात अन्यायाच्या विरोधामध्ये उभं राहणं खरं जिहाद आहे आणि तो जिहाद तो या ठिकाणी आम्ही करतोय आणि तो लोकशाही मार्गाने करतोय हे देखील मला तेवढंच ठामपणे या ठिकाणी सांगायचं आहे आम्ही इथल्या सा हिंदुत्ववादी संघटनांच्या जो काही भाव तो मांडतात त्या भावासोबत आम्ही नक्कीच आहोत मात्र ते या आडून जे काही हिंसाचार वगैरे करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करत आहेत त्याच्यासोबत आम्ही बिलकुल नाही आहोत आम्ही बांगलादेशमधल्या हिंदूंसोबत आहोत बांगलादेशमधल्या बुद्धिस्टांसोबत आहोत बांगलादेशमधल्या ख्रिश्चनांसोबत आहोत त्यांच्या बाबतीत जो अत्याचार होतोय त्याच्यावर आम्ही पूर्णपणे ताशेरे ओढणार त्याच्या विरोधात आम्ही पूर्णपणे निषेध करणार मात्र त्या नावाने इथे जी काही राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न तुम्ही करत आहात त्या देखील निषेध आम्ही या माध्यमातून करणार मला वाटतं हे भारतातलं पहिलं आंदोलन असावं की ज्या ठिकाणी अत्याचार हिंदूंवर झालाय आणि मुसलमान रस्त्यावर उतरले मी म्हणतोय की जर हिंदूंवर अत्याचार झाला तर हिंदूंनीच का रस्त्यावर उतरावं हो। मुसलमानांनी पण उतरावं हो। मुसलमानांवर अत्याचार झाले तर मुसलमानांनीच का रस्त्यावर उतरावं हिंदूंनी हो। पण उतरावं काही हिंदूंवरचे अत्याचार झाले तर त्याचा ठेका काही हिंदूंनी घेतलेला आहे का मुसलमानांना काही त्यांची काळजी नाही का मुसलमानांवर अत्याचार जर झाले तर त्याचा ठेका काही मुसलमानांनी घेतलेला आहे का काही हिंदूंना त्यांची काळजी नाही का तर आपण हे जे काही एक परसेप्शन बनवलं जाते हे परसेप्शन देखील या माध्यमातून मोडून काढण्याचा प्रयत्न के आम्ही केलेला आहे आमची संख्या कमी आहे आमची संख्या मुंगी एवढीच आहे मात्र आम्ही या धर्मांधांच्या हत्तीसारख्या धर्मांधा असलेल्या त्यांच्या कानामध्ये जाऊन जो आहे तो तांडव करण्याला प्रवृत्त करू शकतो हे देखील या माध्यमातून सांगतो आज आपण पाहतोय की दिवस रात्र द्वेष एकीकडून हिंदूंना त्या ठिकाणी भडकवायचं एकीकडं मुसलमानांना त्या ठिकाणी भडवायचं आणि दोन्हींना रस्त्यावर उतरले की फायदा कोणाचा होतो राज्यकर्त्यांचा होतो मला एक तो फोटोग्राफर आठवतोय हो तो फोटोग्राफ फोटो काढतो एका आफ्रिकामधला तो फोटो आहे तो मुलगा जो आहे तो मुलगा त्या ठिकाणी मरण्याची वाट गिदाड बघत असत आणि त्याच्यानंतर मग तो एक माणूस फोटो काढतो आणि फोटो काढून तो निघून जातो आणि तो म्हणतो की तो तो त्या फोटोला अवॉर्ड मिळतो तो फोटो पूर्ण जगप्रसिद्ध होतो आणि त्या आवडचं तिथं पाहायला आलेला एक माणूस त्या फोटोग्राफरला म्हणतो की त्या ठिकाणी दोन गिधाड होते एक ते गिधाड होतं ते त्या मुलाचा मारण्याचा वाट बघत होता आणि एक तो गिधाड होता जो त्या मुलासाठी काहीच केलं नाही तर हे जे शासन प्रशासन आहे त्याने आत्महत्या केली त्याच्यानंतर खरंच बरं दा झालं आठवण करून दिली त्याने आत्महत्या केली त्या फोटोग्राफरने नंतर त्या फोटोग्राफरला देखील भावनिक होता तो फोटोग्राफर त्याला त्याची लाज वाटली मात्र या गिधाडांना एवढी लोक मरून सुद्धा लाज वाटत नाही लोकांची हयात जाती राह घर बांधण्यामध्ये आणि तुम्ही लोकांची घरं जा धार्मिक स्थळ तोडताय आणि त्याच्या बाबतीमध्ये अजून उचलून अजून लोकांनी काहीतरी घरं तोडावी अजून लोकांनी काहीतरी घरं जाळावी या पद्धतीने काहीतरी वातावरण करण्याचा प्रयत्न होतोय या गोष्टी कृपा करून माझी सर्व बांधवांना विनंती आहे या माध्यमातून की कृपा करून या गोष्टी थांबवा हिंसेने काहीही मिळत नाही हिंसेने कोणाचं भलं होत नाही होत असेल तर काही सिलेक्टेड लोकांचं भलं होतं मुस्लिम समाज सुधारणा चळवळीच्या वतीने आणि मुस्लिम समाजाच्या वतीने बांगलादेशमध्ये जे काही घडतंय जे त्या ठिकाणी हिंदूंवर अत्याचार होतात ते आमचे भाऊ बहीण आहेत का कारण त्यांच्यावर अत्याचार होतोय म्हणजे आमच्या आमच्यावर अत्याचार होतोय अशी आमची भावना आहे आणि ते अत्याचार जे आहेत ते थांबावे संसदेमध्ये हा मुद्दा घ्यावा आणि त्याचा जो आहे तो निषेध जागतिक पातळीवर व्यक्त करावा अशी विनंती जी आहे ती, या या जी ती जी मी या सरकारकडून करतो सोबतच या ठिकाणी जे काही मुस्लिम आणि सोबतच जे मुस्लिम आहेत तर बांधव आमचे हिंदू बांधव या ठिकाणी आले आम्हाला त्या ठिकाणी जे आहे त्यांनी प्रेरणा दिली आम्हाला सांगितलं की याच्या यासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत त्या सर्वांचे देखील आम्ही धन्यवाद मानतो आणि थांबतो या ठिकाणी आता संविधानाची जी प्रस्ताविका आहे त्या प्रस्ताविकेचं वाचन होईल त्यानंतर राष्ट्रगीत होईल आणि हे जे आंदोलन आहे ते थांबवण्यात येईल आम्ही भारताचे लोक भारता से एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घ वर्व नागरिक सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ति विश्वास श्रद्धा व उपासना स्वतंत्र दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्तित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या विधानसभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत हो। आहोत राष्ट्रगीत सुरू करेंगे सुरू कर जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विदाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्तल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जल शिकंग तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे गाय तव जय गाता जन गन मंगल गायक जय है भारत भाग्य विदाता जय है जय है जय है जय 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 है भारत माता की भारत माता की वंदे वंदे